बघा, एका गावची मागील वर्षी लोकसंख्या वीस हजार होती. एका वर्षात पुरुषांची संख्या तीन टक्क्यांनी वाढली व स्त्रियांची संख्या दोन टक्क्यांनी वाढली. त्यामुळे यावर्षी लोकसंख्या वीस हजार पाचशे वीस झाली तर गेल्या वर्षी गावात पुरुष किती होते असा प्रश्न आहे सर. मित्रांनो, गणितामधलं हे वाक्य, त्यामुळे यावर्षी लोकसंख्या वीस हजार पाचशे वीस झाली, या विधानाला, वाक्याला प्राधान्य देऊन तुम्ही सूत्र आणि समीकरणाचा जर वापर करून ह्या गणिताला सोडवायचं म्हणलं तर भरपूर उशीर लागेल. आपल्याला गेल्या वर्षी गावात पुरुष किती होते असा प्रश्न केला. गेल्या वर्षी गावची लोकसंख्या किती होती? वीस हजार. मग गणिताला सोडवायचं कसं सर? तर भागीदारी प्रमाण ह्या घटकावरील, उदाहरणार्थ नफ्याची वाटणी वगैरे करण्यासाठी आपण ज्या सूत्र समीकरणाचा अवलंब करतो त्या सूत्राचा अवलंब करत उत्तराप्रत जायचं कसं, लक्ष द्या. इथं पुरुष लिहा, इथं स्त्री लिहा. ओके, हे दोन घटक. आता पुरुषांची संख्या तीन टक्क्यांनी वाढली, ओके, आणि स्त्रियांची संख्या दोन टक्क्यांनी वाढली. ओके, लक्ष द्या. म्हणजे टक्केवारीच्या बाबतीत वाढीचं गुणोत्तर प्रमाण काय हो, तर तीनास दोन. प्रश्न काय विचारला? गेल्या वर्षी गावात पुरुष किती होते? या गुणोत्तराची बेरीज मित्रांनो छेदस्थानी लिहा. गावात पुरुष किती होते असा प्रश्न म्हणून पुरुषाची ही टक्केवारी अंशस्थानी लिहा, याला गुणीला. गोष्ट गेल्या वर्षीची आहे म्हणून गेल्या वर्षीची लोकसंख्या गुणीला वीस हजार लिहिलं सर. ओके, आता लक्ष द्या, हा भाग द्या, पाच चूक वीस, उरले तीन शून्य चार वर, तीन आणि चार हजाराचा गुणाकार अर्थात बारा हजार पुरुष गेल्या वर्षी होते. तुम्हाला एक एक गोष्ट क्लिअर करून देतो. हे आपल्या प्रश्नाचं उत्तर, गेल्या वर्षी गावात पुरुष बारा हजार होते. बर, या रेशोनुसार गेल्या वर्षी गावात स्त्रिया किती होत्या? लक्ष द्या. गुणोत्तराची बेरीज छेदस्थानी सर. स्त्रिया किती होत्या असा प्रश्न विचारला नाही, पण आपण टॅली करू. स्त्रियांचं वाढीचं प्रमाण दोन टक्के, याला गुणीला गेल्या वर्षीची लोकसंख्या वीस हजार, हा भाग गेला चारनं, हे तीन शून्य चारवर, म्हणजे दोन गुणीला चार हजार, म्हणजे गेल्या वर्षी स्त्रिया आठ हजार होत्या, म्हणजे असे बारा हजार आणि आठ हजार हे गेल्या वर्षीच्या लोकसंख्येचं टोटल वीस हजार. ओके, आता गणित म्हणते तीन टक्के पुरुषांची संख्या वाढली. गेल्या वर्षीची पुरुषांची संख्या बारा हजार, बारा हजाराची तीन टक्के काढा, दोन शून्याला दोन शून्य गायब, लक्ष द्या, एकशे वीस उरले, इथं तीन उरले, म्हणजे हा गुणाकार तीनशे साठ वाढ कशाची? पुरुषांची. आता गणित काय म्हणते, स्त्रियांची संख्या दोन टक्क्यांनी वाढली, स्त्रियांचं गेल्या वर्षीचं प्रमाण आठ हजार, मग आठ हजाराचे दोन टक्के काढा, अशाच पद्धतीनं मांडतात दोन टक्के, दोन छेदस्थानी शंभर, हे दोन शून्य हे दोन शून्य गेले, ऐंशी गुणिला दोन हा गुणाकार करा, एकशे साठ वाढ कशाची? स्त्रियांची. लक्ष द्या, आता ही वाढ आहे पुरुषांची तीनशे साठ, तीनशे साठ पुरुष आणि एकशे साठ स्त्रिया वाढल्या. या टक्केवारीनुसार ही बेरीज करा, शून्य सहा सहा बाराशे दोन हाताला एक आणि तीन दोन पाच, ही पाचशे वीस वाढ झाली एकूण लोकसंख्येत. पूर्वीची लोकसंख्या किती होती मित्रांनो? वीस हजार सर. आता लोकसंख्या किती झाली? वीस हजार पाचशे वीस झाली सर. हे तुम्हाला टॅली करून दिलं. मुख्य प्रश्न होता गेल्या वर्षी गावात पुरुष किती होते मित्रांनो? बारा हजार. मी संशय हे उत्तर लिहा. हे उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.